पुणे शहर पुणे शहर हे मोठा ऐतिहासिक वारसा असलेलं एक शहर आहे. या शहरामध्ये छत्रपतींपासून ते पेशव्यांपर्यंत अ, खूप मोठा इतिहास या शहराला लाभलेला आहे. या शहरात अनेक अशा वास्तू आहेत ज्या शिवकालीन आहेत, पेशवेकालीन आहेत. अशाच एका ऐतिहासिक खरं तर स्थळावरती मी आत्ता उभी आहे. मी आत्ता उभी आहे तो भाग आहे संगम घाटाचा भाग. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर घाटाचा अ, थोडासा बाजूचा परिसर दिसू शकतो. मात्र अ, हे जे ठिकाण आहे हे केवळ संगम घाट नाहीये, तर हे एक पौराणिक धार्मिक ठिकाण आहे. या ठिकाणाला गेल्या तीन चारशे वर्षापासूनचं मोठं महत्व आहे. मात्र असं असतानाही हे महत्व असल्याचं कुठेही दिसत नाहीये. आत्ता जर तुम्ही ही जागा पाहिलीत तर अतिशय विद्रूप झालेली ही सगळी जागा पाहायला मिळू शकते. म्हणजे ही जागा पाहून या ठिकाणी कुठलंही अ, पवित्र स्थान इथे आहे असं वाटूच शकत नाही. कारण आहे ते विद्रूपीकरणाचं. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी आता जे काही चित्र दिसतंय या सगळ्या समाध्या आहेत. या समाध्यांच्या आजूबाजूला जे काही विद्रूपीकरण झालंय तेही तुम्ही पाहू शकता. गेल्या वर्षभरापर्यंत या भागामध्ये खूप मोठ्या संख्येने हिरवळ होती, झाडं होती. ही झाडं हळूहळू करून रात्रीत कापली जात आहेत. त्याचबरोबर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात राडारोडा डम्पिंग केला जातोय. विनापरवानगी हे सगळं चालू आहे. आपण जर समोरच्या बाजूला पाहिलं तर थोडंसं अ, नदी सुधार प्रकल्पाचं काम चालू असलेलं पाहायला मिळतंय. पलीकडच्या बाजूला बऱ्यापैकी काम होत आलंय आणि हेच काम अलीकडच्या सुद्धा काठावरती होणार आहे. आणि याच काठावर वसलेली जे ठिकाण आहे त्या ठिकाणाबद्दल मी बोलतेय. खरं तर ही गोसावी समाजाची स्मशानभूमी आहे. जवळपास चारशे वर्षांपेक्षा जास्त काळ या ठिकाणी गोसावी समाजाचे अंत्यसंस्कार होतात, त्यांच्या समाध्या बांधल्या जातात. आणि असं सगळं असताना सुद्धा ही संपूर्ण पौराणिक ऐतिहासिक जागा आता कुठेतरी धोक्यात आली आहे की काय असा प्रश्न निर्माण व्हावा असं सगळं चालू असलेलं पाहायला मिळतंय. कारण आहे नदी सुधार प्रकल्पाचं काम नेमकं कुठपर्यंत येणार आहे हे ठाऊक नाहीये. मात्र आता जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने झाडांवरती अ, नंबरिंग करण्यात आलेलं आहे. हे नंबरिंग नेमकं कशासाठी केलंय हेही सांगितलं जात नाहीये. त्याचबरोबर नंबरिंग केलेल्या बऱ्याचशा झाडांना पाडण्यात सुद्धा येत आहे. तर दुसरीकडे बेकायदेशीररित्या इथे जो काही राडारोडा टाकला जातोय त्यामुळे गोसावी समाजाच्या ज्या काही अ, या ठिकाणी समाध्या आहेत, खरं तर खूप पुरातन आहेत, तीनशे चारशे वर्ष जुन्या सुद्धा समाध्या आहेत. या सगळ्या समाध्या सुद्धा आता धोक्यात आलेल्या पाहायला मिळतात. काही समाध्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यामुळे हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे हे खरं तर जाणून घ्यायला आज मी इथे आली आहे. काय सांगाल तुम्ही अ, या ठिकाणाबद्दल एकतर थोडीशी माहिती द्या आणि आता इथे बेकायदेशीररित्या नेमकं काय काय चालू आहे?
प्रथमतः मी आपल्या न्यूज चॅनलचं खरोखर मनापासून धन्यवाद देत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो की कारण आपल्या न्यूज चॅनलचे न्यूज चॅनलने आमच्या ह्या समाजाची जी जागा आहे या समाजाची जागेची जी दुरवस्था आपल्या न्यूज चॅनलने जी म्हणजे नोटीस केली त्याबद्दल मी आपलं प्रथमतः धन्यवाद मानतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं की ही जागा पेशव्यांच्या काळापासून पेशव्यां पेशव्यांच्या काळापासून आमच्या समाजाची ही पूर्ण जागा आहे संग संगम घाटमधून. आणि इथे आमचे मठाधिपती राहत होते जगदीशगिरी महाराज. ते असताना खूप सुंदर असं वातावरण होतं इथे. कालांतराने त्यांचं थोडंसं निधन झाल्यामुळे इथे काही ज्वलंत तुम्ही संजीवन समाध्या सुद्धा बघू शकता. आणि या समाध्या असताना त्यांचं निधन झाल्यामुळे इथे काही लोकांचा वावर नसल्यामुळे इथे शासनाने अक्षरशः इथे बाहेरचा कचरा आणून इथे टाकलेला आहे आणि बुलडोजर आणून काही झाडं सुद्धा इथे पाडलेली आहेत. तर माझी इथे शासनाला एवढी विनंती राहील की खरंच आपल्या याच्यामध्ये नक्की हात आहे का, की आपण कोणाकडनं काही पैसे घेऊन हे सगळे कामं केलेत, कारण इथे हे आपण हिंदू धर्म जागवायला निघालोत की बंद करायला निघालोत. ही माझी शासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब इथे निर्णय लावून ही जागा आमच्या समाजाची आहे, आमच्या समाजासाठीच राहावी अशी मी शासनाला विनंती करतो.
हा राडारोडा नेमका कधीपासून टाकला जातोय किंवा ही झाडं कधीपासून कापली जातात?
नक्की मॅडम मी सांगू शकत नाही, पण गेल्या सात आठ महिन्यामध्ये हा घडलेला प्रकार दिसतोय. कुणालाही न सांगता शासनाने हे टँकरने मटेरियल सगळं आणून इथे टाकले. तसं बघितलं तर नदीपात्राच्या शेजारी असं गार्बेज नको असायला. दुसरी गोष्ट, आमच्या ह्या सगळ्या आमच्या समाजाच्या समाध्या आहेत, त्या समाध्या अक्षरशः उद्ध्वस्त केल्यात बुलडोजरने. हे पाप कुठं फेडाल हे शासन? हे शासनाने, मी शासनाला नम्र विनंती करतो की त्यांनी याचं उत्तर द्यावं आमच्या समाजाला.
आता हे सगळं खरं तर विद्रुपीकरण होतंय हे एका बाजूला असताना दुसरीकडे या सगळ्या झाडांवरती काही आकडे लिहून ठेवलेले आहेत. तसं पाहायला गेल्यास हे आकडे जेव्हा झाडं तोडायची असतात तेव्हा खरं तर टाकले जातात. तुम्हाला याविषयीची काही माहिती दिली आहे का?
नाही अक्ष मॅडम तुम्हाला खरं सांगतो, या जे आकडे आपण बघू शकता या आकड्यांबद्दल आम्हाला अक्षरशः कसलीही माहिती नाही, कल्पना कुठलीच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, इथे आम्हाला सुंदर असं आमच्या समाजासाठी सुंदर असं एक प्रोजेक्ट करायचा आहे आमच्या समाजा समाजांना विश्वासात घेऊन. पण इथे शासन हस्तक्षेप का करतोय? शासन हस्तक्षेप वेगळ्या पद्धतीने करतोय. शासनाला इथे ताबा करायचा आहे का, किंवा शासनाला एखाद्या बिल्डरलाही जागा द्यायची का, हे अजून आम्हाला कळत नाही. कारण ही जागा आमच्या समाजाच्या हक्काची आहे आणि ही समाजाची जागा आम्ही अशी सोडणार नाहीये. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही या जागेवरून हटणार नाहीये.
आपण अनेक वेळा बघतो की पुण्यातल्या सुद्धा अनेक स्मशानभूमी आहेत. या स्मशानभूमीचं अगदी छान प्रकारे सुशोभीकरण केलं जातं. तिथे एक चांगलं वाटावं कुणालाही गेल्यावरती, पवित्र स्थळ आहे अर्थात स्मशानभूमी हे सुद्धा, त्या अनुषंगाने बरेच प्रयत्न केले जातात. या ठिकाणी मात्र असा कुठलाही प्रयत्न होताना दिसत नाही.
मॅडम मी तुम्हाला नक्कीच सांगतो, एकदा ही आमच्या समाजाच्या हातामध्ये एकदा जागा येऊन द्यात, नक्कीच मी आपल्याला शब्द देतो की सुंदर असं पर्यटन स्थळ आमच्या समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला करून दाखवू.
पण सरकार म्हणून या सगळ्यात सरकार कुठे कमी पडतं असं वाटतंय का?
नक्कीच तुम्ही बघू शकता ना मॅडम, आमच्या समाजाला कुठेच विश्वासात न घेता शासनाने परस्पर इथे कचरा आणून टाकलेला आहे, परस्पर झाडं सुद्धा पाडण्यात आलेली आहे. मी तर पर्यावरण मंत्री यांना निवेदन करतो की त्यांनी इथे तात्काळ लक्ष घालावे, कारण वृक्षतोड आपण झाडे लावा झाडे जगवा म्हणतो, इथे अक्षरशः वृक्ष तोडण्यात आलेली आहे. आणि मी हे पण सांगतो की रात्री इथे बरेच असे वेगवेगळे प्रकार घटना घडतात, त्यास त्याकडे सुद्धा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने इथे सी सी टी व्हीच्या माध्यमातून किंवा काहीतरी लावावे. इथे आमच्या समाजाची ही जागा आहे, आमच्या समाजाच्या जागेला प्रोटेक्शन द्यावं, मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
या सगळ्यावरच वारंवार जे प्रश्न उपस्थित करत असतात, आवाज उठवत असतात, ते पर्यावरणवादी कार्यकर्ते रुपेश केसेकर माझ्या बरोबर आहेत. सर, तुम्ही खरं तर गेल्या वर्षभरापासून या सगळ्या जागेचा मुद्दा तुम्ही स्वतः जवळून पाहिलेला आहे. वर्षभरापूर्वी ही जागा कशी होती, आता कशी होती?
मागच्या पावसाळ्यामध्ये जेव्हा या ठिकाणी पूर आला होता त्यावेळेस पुराच्या वेळेस पावसामध्ये देखील या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली होती. आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहोत नदीच्या काठावर, या ठिकाणी देखील पाऊस पुराचं पाणी जमा झाले होतं. या ठिकाणी दोन नद्यांचा संगम असल्यामुळे मुळा आणि मुठा या दोन्ही नद्यांचे प्रवाह एकत्र येतात. एकत्र आल्यानंतर त्या पे पाण्याचा जो काही प्रेशर असतो तो प्रेशर पूर्ण ह्या आपण थांबलेल्या जागेवर येतो. इथे मागच्या बाजूला आपण बघू शकतो ही आर टी ओची जागा आहे. आर टी ओ या ठिकाणी पुणे संगमवाडीमधला. तर जो काही पाण्याचा लोंढा आहे तो सगळा ह्या भिंतीवर आपटतो. पाण्याचा जो काही लोंढा येतो त्यामुळे ही जागा जी आहे सुपीक होते. इथं जी काही वृक्षसंपदा आहे या वृक्षसंपदेला त्या पाण्यामधनं सुपीकता आलेली जी असते जमिनीला, वृक्षांना ती वाढण्यासाठी पुरे पुरेशी असते, पुर पूरक असते. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये झाडं वाढलेली होती. पण आता जे काही मागच्या दोन तीन महिन्यामध्ये आपण बघतोय की इथे राडारोडा टाकण्यात आलेला आहे. तो टाकताना त्या गाड्यांना जो काही अडथळा ठरला त्या अडथळ्यामध्ये त्यांनी येणारी सर्व झाडं, जी छोटी असो मोठी असो, सगळी झाडं त्यांनी पूर्णपणे काढून टाकली आहेत, गाडून टाकली आहेत. एका बाजूला जेव्हा या ठिकाणी आर एफ डी नावाचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टसाठी पुणेच्या जे काही तीन पार्टमध्ये तो प प्रोजेक्ट होतोय त्या तीन पार्टमध्येच आत्ता कमीत कमी बारा हजार झाडं जाणार होती. ती बारा हजार झाडांच्या सुनावणीवर स्टे आलेला असल्यामुळे त्यातली काही झाडं वाचणं आवश्यक होतं. पण प्रत्यक्ष जागेवर जेव्हा काम चालू आहे, कामामध्ये नागरिकांनी हरकती घेतल्यामुळे पुणे मनपाच्या ठेकेदारांनी झाडं न तोडता त्याच्यावरती राडारोडा, मुरुम, माती टाकून ती झाडं गाडली. ज्या प्रकारे इथं आपण बघतोय की झाडं गाडली गेली आहेत, त्याच प्रकारे ह्या प्रकल्पामध्ये देखील बरीच झाडं गाडली गेली आहेत. बारा हजारपैकी जास्तीत जास्त आता दोन ते तीन हजार झाडं शिल्लक असतील की जिथे गाडू शकले नाही. जेव्हा एखादा नवीन मोठा प्रोजेक्ट येतो, मोठ्या प्रोजेक्टसाठी काहीतरी आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागेल असं लोकांना वाटतं. पण जेव्हा आपल्याकडं निसर्ग संपदा एवढ्या मोठ्या मुबलक प्रमाणात आहे, ती निसर्ग संपदा जपण्याच्या ऐवजी आर्टिफिशियल चौपाटी म्हणा किंवा तशा प्रकारच्या जागा तयार करून कुठला विकास आपल्याला करायचा आहे ह्याचा नागरिकांनी विचार करायला हवा.
सर, या सगळ्या जागेचा मुद्दा जेव्हा आपण बोलतोय त्या सगळ्यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मागे असलेली गोसावी समाजाची जी काही स्मशानभूमी आहे, ज्या ठिकाणचा वापर अजूनही अंत्यसंस्कारांसाठी केला जातो. मात्र आता जर ही सगळी स्मशानभूमी पाहिली तर कुणालाही असं वाटेल की ही केवळ उकिरड्यावरची एखादी जागा आहे, इथे काहीच घडत नाही असं वाटू शकतं. इतकं जास्त विद्रुपीकरण, इतका जास्त राडारोडा, कशीही वेडीवाकडी तोडलेली झाडं, असं सगळं या ठिकाणी पाहायला मिळतंय. ऐतिहासिक दृष्टिकोनातून सुद्धा ही जागा किती महत्वाची आहे?
अ, मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून ही अ, स्मशानभूमी अस्तित्वात आहे. गिरी गोसावी हा जो काही समाज आहे त्या समाजामधील जे संन्यासी लोक असतात त्यांच्या या स- ठिकाणी समाधी आहेत. आणि अ, जे काही आता हे प्रकल्पासाठी म्हणा किंवा अजून इतर कोणत्या कारणामुळं जे काही इथे डम्पिंग झालेलं आहे मुरम किंवा राडारोडा याचं, ते ते करताना त्या समाध्यांचं देखील नुकसान त्या लोकांनी केलेलं आहे. अ, निसर्ग संपदा असो किंवा समाधीस्थळ असो किंवा एखादी स्म समाजाची स्मशानभूमी असो, वेगवेगळ्या समाजातल्या घटकांच्या भावना त्यामध्ये अटॅच असतात. तर अ, ज्या कोणी व्यक्तींनी, ज्या कोणी संघटनांनी, संस्थांनी अशा प्रकारे हे डम्पिंग केलेले आहे, या डम्पिंग केल्यानंतर निसर्गाची हानी केलेली आहे, त्या समाजाच्या लोकांच्या समाध्यांचं नुकसान केलेलं आहे आणि ते केल्यामुळं त्या समाजाच्या भावना देखील त्यांनी दुखवलेल्या आहेत.
या सगळ्यामध्ये आता एक पर्यावरणवादी कार्यकर्ते म्हणून तुम्ही अनेकदा आवाज उठवतच असता, मात्र आता या सगळ्या या एका मूळ प्रश्नावरती जर आपण बोलायला गेलो तर आता इथून पुढची भूमिका काय असणार?
नक्कीच यासाठी आम्ही स्थानिक जे प्रशासन आहे आपलं पुणे महानगरपालिका यांच्या पर्यावरण विभाग आणि अ, इतर जे कन्सर्न डिपार्टमेंट आहेत यांच्याकडं या गोष्टीची तक्रार केलेली आहे. त्यांची भेट घेऊन हा राडारोडा जो काही टाकण्यात आलेला आहे तो काढण्यासाठी पाठपुरावा करणारच आहे. यापूर्वी देखील मी पुणे शहरातली जी काही मुठा नदी आहे या मुठा नदीच्या काठावर असणाऱ्या गोठ्यांमुळे जे काही नदीमध्ये राडारोडा टाकून रॅम्प बनवण्यात आले, तर ते रॅम्प काढण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे आणि त्यासाठी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त श- राजेंद्र भोसले यांनी ऑर्डर दिलेले आहेत की नदी काठावर जिथं कुठं असे रॅम्प तयार करण्यात आलेले आहेत ते रॅम्प काढून टाकावेत. त्याच्यावर अजून कारवाई पूर्ण झालेली नाही आहे. ती कारवाई ज्या अ, वेळेस चालू होईल त्याच पद्धतीने इथे देखील कारवाई करावी अशी माझी मागणी असेल.
नक्कीच आपण बघतोय की हा मुद्दा खरं तर जितका छोटा वाटतोय तितका तो छोटा नाहीये, कारण आपण जर पाहायला गेलं तर हे सगळं जे स्थळ आहे, संगम घाट जो आहे तो संगम घाट इतिहासाच्या कालखंडात खूप मागे गेलो आपण, तीन चारशे पाचशे वर्षांपर्यंत संगम घाटाचं उल्लेख आपल्याला आढळतात. असं सगळं असताना सुद्धा एका समाजाची या ठिकाणी स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी अनेक महंतांच्या साधू संतांच्या समाध्या आहेत. असं सगळं असताना संजीवन समाध्या सुद्धा आहेत आणि असं सगळं असतानाही या ठिकाणचं जे काही विद्रुपीकरण केलं जात आहे किंवा रात्रीत या ठिकाणी मोठमोठे ट्रक भरून राडारोडा टाकला जातोय, हा राडारोडा कोण टाकतं, कुठून आणतं याविषयीची सुद्धा माहिती नाहीये. त्यामुळे एका बाजूला नदी सुधार प्रकल्प जात असल्यामुळे, नदी नदी सुधार प्रकल्पात ही सगळी जागा जाणार असल्यामुळे ते एक टेन्शन इथल्या नागरिकांच्या डोक्याला आहे, तर दुसरीकडे हा राडारोडा आणि झाडांची जी काही कत्तल होतीये ती सुद्धा एक गोष्ट आता समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्यामुळेच आता कुठेतरी खूप मोठ्या संख्येने या जागेचं आणि इथल्या सगळ्याच निसर्गाचं नुकसान होताना पाहायला मिळतं. या सगळ्यावरती पर्यावरणवादी कार्यकर्ते अनेक दिवसांपासून लढताना पाहायला मिळतात. पुणे महानगरपालिकेच्या वतीने हा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा रिझॉल्व्ह करण्यासाठी नेमकं काय केलं जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.